अंबरनाथ कार्यालयाच्या आवारात नैसर्गिक रानभाज्या महोत्सव आयोजित करण्यात आला पंचायत समितीच्या कृषी विभागाने आयोजित केलेल्या या महोत्सवामध्ये शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीने पिकवलेल्या आणि पावसाळ्यातील औषधी गुणकारी रानभाज्या विक्रीच ठेवण्यात आल्या होत्या अंबरनाथ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी पंडित राठोड यांच्या हस्ते सकाळी रानभाज्या महोत्सवाचं उद्घाटन पार पडलं अंबरनाथ तालुका कृषी विभाग आणि आत्मा अंतर्गत अंबरनाथ तहसील कार्यालयाच्या तळमजल्यावर हा रानभाजा महोत्सव आयोजित करण्यात आला या महोत्सवात आघाडा शेवळा कुलोजी भाजी भारंग मायाळू कपाळफोडी दिंडा भाजी करटोळी टाकळा अशा विविध प्रकारच्या रानभाज्या विक्रीचे स्टॉल आदिवासी आणि ग्रामीण भागातील महिलांनी लावले होते या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांना स्वयंरोजगाराची संधी निर्माण होऊन त्यांना बाजारपेठ देखील उपलब्ध होत आहे त्याचबरोबर शहरी भागातील नागरिकांना आरोग्यदायी रानभाज्या सहज उपलब्ध होत आहेत तसेच आदिवासी बांधवांना विक्रीसाठी हक्काची जागा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने बेलवली येथील जिल्हा परिषदेच्या जागेवर एक मॉल तयार करण्याचा विचार सुरू आहे हा मॉल तयार झाल्यास तालुक्यातील आदिवासी आणि ग्रामीण भागातील बांधवांना हक्काचे ठिकाण उपलब्ध होईल अशी प्रतिक्रिया गटविकास अधिकारी राठोड यांनी दिली आहे राज्य शासनाचा कृषी विभाग व पंचायत समितीचा कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने व आत्मा या संस्थेमार्फत रानभाज्या महोत्सव सध्या पूर्ण आप जिल्ह्यामध्ये आपण राबवत आहोत जिल्हास्तरावर सुद्धा मागच्या आठवड्यामध्ये रानभाजी महोत्सव मान्य शिवसाहेबांच्या हस्ते त्यांचं उद्घाटन झालं विशेषतः सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये मोठ्या प्रमाणावरती रानभाज्या असल्यामुळे आपल्या येथील लोकांच्या दैनंदिन जीवनामध्ये या रानभाज्यांचं खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व आहे आता प्रत्येक भाजीचं महत्त्व या ठिकाणी संबंधित जी व्यक्ती आहेत ती सांगत असते आणि ह्या फक्त साधारणतः दोन ते अडीच महिने आपल्या या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून मिळत असेल त्या भाज्यांचा आस्वाद घेण्यासाठी त्याचा प्रचार आणि प्रसिद्धी आपल्या गावातील जे काही आदिवासी बांधव आहेत ते जास्तीत जास्त ह्या रानभाज्या गोळा करत असतात आणि त्यावरती ते उपजीविका त्यांची चालू असते त्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या रानभाज्या पोचाव्यात त्याचं महत्व लोकांना कळावं आणि त्या दृष्टिकोनातून आर्थिक महत्व आर्थिक जी स्वायत्ता आहे ती त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत आहोत त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपण रानबाजा महोत्सव या ठिकाणी आयोजित केले अनेक आदिवासी बांधव शहरामध्ये भाजपाला विकण्यासाठी येतात रानभाज्या विकण्यासाठी येतात मात्र त्यांना जागा उपलब्ध नसते त्यामुळे आणि त्यांना अडचणी करणार आहोत यासाठी ही दालन आपण या ठिकाणी तात्पुरता आपण त्यांना उपलब्ध करून देण्यात आलं आहे भविष्यामध्ये जर मोठ्या प्रमाणावरती हो रानबाजी उपलब्ध झाल्या तर आपल्या बेलवली येथे या ठिकाणी मॉलचा एक प्रस्ताव सध्या सुरू आहे त्या ठिकाणी मान्य शिवसाहेबांच्या पुढाकाराने बेलवलेला आपल्या जिल्हा परिषदेची जागा आहे त्या ठिकाणी एक आपण मॉल उभा करणार आहोत आणि शासनाकडे त्या दृष्टिकोनातून प्रस्ताव आपण सादर करणार आहोत निश्चितच त्या ठिकाणी जर आपला एक मोठा मॉल उपलब्ध झाला तर आजूबाजूच्या परिसरातील सर्व जे शेतकरी बांधव आहेत किंवा आदिवासी बांधव आहेत त्यांच्या रानभाज्या त्या ठिकाणी विक्रीसाठी आपण उपलब्ध करून देऊ आणि त्यांना नमस्कार माझं नाव असं रोषणा निलेश पाटील मी मांगरुळ इथून आलेले आहे आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जनते अभियानांतर्गत मी सीआरपी तसंच डीआरटी म्हणून काम बघत आहे तर आज कृषी विभागामार्फत आम्ही दरवर्षी सालाबाद प्रमाणे आम्ही दरवर्षी या महोत्सवामध्ये मध्ये भाग घेतो खरं म्हणजे रामभज्यांचा हा महोत्सव ही खूप नाविन्यपूर्ण संकल्पना आहे आणि आत्मअंतर्गत आम्हाला सूचना दिल्या जातात की ह्या ठिकाणी तुम्हाला प्लॅटफॉर्म उपलब्ध होत आहे आणि तुम्ही या आणि ह्या ज्या काही माझ्या सगळ्या सहकारी भगिनी आहेत बचत गटाच्या सगळ्या महिला आहेत त्या स्वतः कुठल्याही खताचा वापर न करता ज्या काही ब्रँड भाज्या तिथे त्यांना गावात जंगलात उपलब्ध होतात त्या काढून आणि काही स्वतः लावून त्या इथपर्यंत सगळ्या लोकांसाठी म्हणजे शहरात बघा शहरात लवकर आपल्याला सेंद्रिय भाज्या बिना खताच्या भाज्या उपलब्ध होत नाही आणि त्याच्यासाठी या व्यासपीठामुळे लोकांच्या आरोग्यासाठी चांगल्या भाज्या पुरवण्याचं एक चांगलं साधन एक प्लॅटफॉर्म आम्हाला मिळतं आता इथे आपण सुरुवात केळीच्या पानापासून करतो आता श्रावण महिना आहे सणांचे दिवस आहेत तर श्रावण महिन्यात बघा आपण कोणतं असं म्हटलं जातं की कोणतंही जेवण हे सात्विक पद्धतीने जर जेवायचं असेल तर ते केळीच्या पानावर जेवलं पाहिजे त्याच्यानंतर शेवगा शेवगा आता खूप म्हणजे ऑनलाईन म्हणा किंवा कुठल्याही मार्केटमध्ये म्हणा शेवगा सगळ्यात टॉपला आताचा भाजीपाला आहे त्याच्या पाल्याची भाजी ही सगळ्याच गुणकारी आहे त्याचप्रमाणे आम्ही इथे काकड्या आणलेल्या आहेत गावठी म्हणजे सालाडसाठी ज्या आपण काकड्या वापरतो त्या खूप अतिशय उपयोगी आहेत तसंच केवला याचा श्रावणात एक विशेष महत्व आहे की आपण दर सोमवारी श्रावणात भाजीसाठी हा वापरलाच जातो तसंच तिथे शिरोळे आहेत भेंडी आहेत अजून एक भेंड्यांमध्ये संकरित प्रकार आहे भेंडी याला नवधारी भेंडी म्हटलं जातं हा अतिशय उपयुक्त आणि गुणकारी हा जो भेंड्याचा प्रकार आहे हा फक्त ह्याच सीजनला उपलब्ध होतो आणि मी सगळ्यांना आवाहन करते की ज्याप्रमाणे आपण नवीन नवीन येणाऱ्या तंत्रज्ञानाने नवीन नवीन नवी बाकीच्या गोष्टी स्वीकारतो तशाच आपल्या जुन्या तेवढ्याच तत्परतेने स्वीकार व स्वतःच आरोग्य धन्यवाद सर्वप्रथम नमस्कार मी गणेश कुराडे शेतकरी मोऱ्याजबाडा बाळा सध्या इथं आत्मा अंतर्गत कृषी विभाग उल्हासनगर आणि पंचा समिती कृषी कृषी विभाग इथे रान भाजा मे रान भाजी मेळावा आयोजित केला आहे त्यांचं सर्वप्रथम मी धन्यवाद मानतो कसं रानभाजी मिळावं म्हटलं तर आम्ही जे आदिवासी समाज लोक आहेत त्यांचा हा मूळ कन्न आहे कारण आता थोडा उशीर उशीर झाले आहे आपण जर जुलैमध्ये हा जर रानभाजी मिळा जर लावला असता तर तुम्हाला कंटोली शेवळी लथ तुम्हाला मग हे, हे परकर, हा जो प्रकार हा आंबाडे आहे हे दगडला येतं आहे आणि त्याचप्रकारे हे जे आहे हे हिंबट जिरा आहे आणि हे तर तो प्रत्येकाला माहीत आहे हा कढीपत्ता आहे ही चहा पत्ते आहे आणि त्याचप्रकारे ही एक आम्ही तुळस आणले ही तुळस ही नैसर्गिक आहे ही इथं जर आपण उकळ करून पे तर आपले शरीरामध्ये काय आयुर्वेदिक हे असत त्याने आपले बरेचसे आजार कमी होतात त्या त्याचप्रकारे जो आमचा आदिवासी समाज समाज आहे हा पूर्वीपासून आता ह्या बाबाचे सतर्वय अजून हो ते बघा कसे कारण पूर्वी आमच्या लोकांमध्ये हे जे रानभाज्या होत्या ते नेहमीच सातत्य असायचे त्यामुळे त्यांचं आता सुद्धा ते नेहमी एकदम तंदुरुस्त आहेत सांगण्या सांगण्याचं तात्पर्य असंच कारण ज्या ज्या रानभाज्या आहेत त्यांना भरपूर कॅस्युल लु, कॅल्सयुक्त किंवा बिगर केमिकलमुळे यास धन्यवाद